आणि एकतीस जुलैपर्यंत निकाल लावण्यासाठी मुंबई विद्यापीठाच्या प्राध्यापकांची पेपर तपासण्याची चांगलीच कसोटी सुरू आहे आणि त्यातच विद्यापीठाचे अधिकारी विनायक दळवी प्राध्यापकांना घाईघाईने पेपर तपासायला धमकावत असल्याचा आरोप होतोय. मुंबई विद्यापीठाच्या अर्थ विभागाचे प्राध्यापक नीरज हातेकरांनी हा आरोप करत तशी पोस्ट फेसबुकवर टाकली आहे. सोयी सुविधा आणि नियोजनाच्या अभावी प्राध्यापक काम करत असताना प्राध्यापकांना धमकावण्यात येत असल्याचंही हातेकरांनी म्हटलंय. आणि या सगळ्या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी वेदांत नेब आता आपल्यासोबत आहेत. वेदांत, एकीकडे निकाल एकतीस जुलैपर्यंत लागणार की नाही या संदर्भातली अनिश्चितता आणि दुसरीकडे आता प्राध्यापकांची ही पोस्ट, काय चाललंय काय नेमकं युनिव्हर्सिटीमध्ये, काय चर्चा आहे?
अगदी बरोबर अश्विन, ज्या प्रकारे एकतीस जुलैपर्यंत सर्व अभ्यासक्रमांचे निकाल लागतील असं आश्वासन शिक्षण मंत्र्यांनी दिलं होतं, मात्र आता जी आकडेवारी समोर येते, किती उत्तरपत्रिका बाकी आहेत, किती मॉडरेशन बाकी आहे, यामध्ये एकतीस जुलैपर्यंत हे निकाल लागणार नाही हे स्पष्ट झालं आहे. कारण कालची जर आपण आकडेवारी पाहिली तर अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे सहा उत्तरपत्रिका ज्या आहेत त्या तपासल्या गेल्या, त्यामध्ये छत्तीस हजार मॉडरेशनचं उत्तरपत्रिकांच्या मॉडरेशनचं काम झालं आहे. त्यामुळे आता उरलेले आहेत तीन लाख सत्तर हजार उत्तरपत्रिका आणि आता उरलेत खरं तर एकतीस जुलैची जर डेडलाईन आपण पाहिली तर उरलेत दिवस दोन, त्यामुळे तीन लाख सत्तर हजार आणि दोन दिवस हे अशक्य काम आहे. मॉडरेशनचं काम सुद्धा बाकी आहे. आणि आता कोल्हापूर, पुणे आणि औरंगाबाद, जसं नागपूर विद्यापीठाची मदत घेतली तसं ह्या तीन विद्यापीठांची मदत घेणार आहेत. औरंगाबादला पाच हजार उत्तरपत्रिका, कोल्हापूरला पंचवीस हजार उत्तरपत्रिका अशा देण्यात. पण जर आपण पाहिलं तर नागपूर विद्यापीठाला जेव्हा आपण उत्तरपत्रिका दिल्या त्यामध्ये फक्त दीड ते दोन हजार उत्तरपत्रिका दर दिवशी चेक केल्या जातात. त्यामुळे हे सुद्धा गणित जे आहे दुसऱ्या विद्यापीठाला उत्तरपत्रिका तपासण्याचं ते सुद्धा सपशेल चुकलेलं आहे.
बर
त्यासोबतच आता हे सगळे निकाल विद्यापीठाचे बाकीच्या विद्यापीठांचे निकाल घेऊन त्यानंतर आकडेवारी जाहीर करणं त्याला सुद्धा खूप वेळ लागणार आहे. जसं शिक्षण मंत्री बोलले की एक ते दोन दिवस लागतील ह्या सगळं प्रोसेस व्हायला किंवा जास्तीचे एक दोन दिवस लागतील, तर असं होणार नाहीये. कारण जरी आपण एकतीस जुलैची डेडलाईन आणि पुढचे दोन दिवस म्हणजे दोन ऑगस्ट जर बघितलं आपण तर दोन ऑगस्टपर्यंत सुद्धा हे निकाल लागणार नाही. जवळपास आठवडा लागेल असं अनेक विद्यापीठांच्या, मुंबई विद्यापीठांच्या प्राध्यापकांचं मत आहे.
बर
त्यामुळे सगळं गणित जे आहे ते कोलमडलेलं आहे आणि अजूनही सर्व अभ्यासक्रमांचे निकाल कधी लागतील हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. अश्विन.
वेदांत, या सगळ्या संदर्भातले अधिक अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.